कबनूरमध्ये कोयत्यानं हल्ला, पती पत्नीमध्ये पती पत्नी गंभीर जखमी, शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल. कबनूर तालुका हातकणंगले येथे ग्रामपंचायत समोर आज वीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास झालेल्या कोयत्याच्या हल्ल्यात पती पत्नी गंभीर जखमी झाले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात जमीर मुलानी, आर्यन मुलानी, दोघे राहणार जांभळी, तालुका शिरोळ व त्यांच्या दोन साथीदारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी प्रमोद बाबासो शिंगे, राहणार सिद्धार्थनगर कबनूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपींनी त्यांच्यावर व त्यांची पत्नी अश्विनी शिंगे यांच्यावर जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं कोयत्यानं हल्ला केला. या हल्ल्यात फिर्यादीच्या उजव्या हाताचं एक बोट तुटलं असून हात, खांदा व शरीरावर गंभीर दुखापती झाल्यात. तर पत्नी अश्विनी यांच्या उजव्या हातावरही गंभीर वार करण्यात आलाय. घटनास्थळी आरोपीने फिर्यादीची गाडी फोडून नुकसानी केलं. या हल्ल्याचं कारण फिर्यादीच्या मित्रानं आरोपी जमीर मुलानी यांच्या मुलीशी कोर्ट मॅरेज केलं होतं. त्यात फिर्यादीनं मदत केली होती व त्यास जातीवाचक राग जोडून आरोपींनी हल्ला केल्याचं तपासात समोर आलंय. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम गायकवाड व शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वायदंडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास विक्रम गायकवाड करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.